Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण सगळेच जण हे गुरुवारी ही भरभरून अशी सेवा करत असतो, पण त्या सेवेबरोबरच आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. हे बघा, कष्ट हे प्रत्येकाला करावेच लागतात, मेहनतीशिवाय कुठेच पर्याय नाही, कष्टाशिवाय कुठेही पर्याय नाही. कष्ट हे आपल्याला करणं ते करणंच आहे, मेहनत ही करणं तर करणंच आहे, पण त्यासोबत आपल्याला नशिबाची जर साथ लागत असेल. हे बघा, काही वेळेस काय होतं ना की कष्ट करूनही मेहनत करूनही आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, किंवा आपण एखाद्या गोष्टीसाठी भरपूर दिवसांपासून भरपूर वर्षांपासून काही तडजोड करतोय, भरपूर कष्ट करतोय, भरपूर मेहनत करतोय, तरीसुद्धा काही वेळेस आपली ती मेहनत ही सफल होत नाही किंवा ते कष्ट आपल्याला ते कष्टांमुळे ते ज्या ज्याच्यासाठी आपण मेहनत करतोय, कष्ट करतोय, ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. मग ते कुठलेही असो, ते आपलं एखाद्याचं यश असो कुठल्या बाबतीत, किंवा कोणाला नोकरी लागत नाही, किंवा कोणीही किंवा असे बरेच काही प्रॉब्लेम्स असतात, किंवा कोणाचं कर्ज आहे किंवा कोणाला संतान प्राप्ती होत नाही. तर आपण ही तडजोड, ही कष्ट, मेहनत आपल्या पद्धतीने हे करतच असतो, पण त्यासोबत आपल्याला जर नशिबाची साथ पाहिजे आहे तर त्यासाठी आपल्याला हे काही उपाय देखील करायचे असतात. हे बघा, आपण गुरुवारी सगळेच जण Swami sevekari हे भरभरून अशी स्वामींची सेवा करत असतो, भरभरून असे स्वामींचे उपाय देखील करत असतो. आता तुम्ही याला उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, ही तुमची इच्छा, ही सेवा देखील आहे, उपायच नाही, तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर तेच काय आहे आज आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपण गुरुवारी हे आपल्या हळदीचं लेपन आपल्याला करायचंच आहे. त्याचप्रमाणे स्वामींची आपल्याला सेवा, आपण स्वामी चरित्र सारामृत तुम्ही तुमचा जर रोज वाचणं होत नसेल तर कमीत कमी गुरुवारी त्याचा पूर्ण एक पाठ करण्याचा तरी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय तुमचा जर रोज वाचणं होत नसेल तर कमीत कमी गुरुवारी तरी वाचण्याचा प्रयत्न करा. अकरा माळी तुमच्या रोज होत नसेल स्वामी महाराजांच्या तर कमीत कमी रोज एक माळ तरी आपली झालीच पाहिजे, पण गुरुवारी तरी ते अकरा माळी करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. भले गुरुवारी आपण आठवड्यातून हा एकच दिवस आहे, तुम्ही दोन ता एक तास अगोदर उठा गुरुवारी, पण ह्या सर्व सेवा आपल्याला करणं हे तितकंच गरजेचं असतं. हे बघा, स्वामींची कृपा हवी आहे तर स्वामींची सेवा केलीच पाहिजे.
आपण असं नाही की स्वामींची कृपा माझ्यावर होईल होईल आणि मग काही आपण कष्ट घ्यायचे नाही, काही सेवा करायची नाही वगैरे, तर असं नसतं. आपल्याला त्यासाठी सेवा ही करणं तर करणंच आहे, कारण सेवेमुळे आपलं प्रारब्ध हे कमी होत असतं आणि त्यामुळेच आपल्याला अनुभव हे लवकर येत असतात. आपल्या सेवेमुळे काय होतं ना की आपले जे काही भोग आहेत हे आपल्याला भोगून तर संपवायचेच आहेत, पण आपल्या सेवेमुळे आपले भोग हे भोगांची तीव्रता जी आहे ती कमी होत असते. त्यामुळे आपल्याला सेवा ही करायची असते. तर आपल्याला सेवा ही आपली नित्य ही करायचीच आहे गुरुवारी, पण त्यासोबत हा एक छो-, ही एक छोटीशी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा हे देखील आपल्याला करायचं आहे. तर तेच आता काय आहे ते आपण बघूया. तर हे बघा, आपण गाय, आता प्रत्येकाला गाय ही माहितीच आहे, भरपूर जण त्यांचं पालन आज अजून देखील करतात काही ठिकाणी. तर हे बघा, गायला आपण दर गुरुवारी तसं रोजच खाऊ घातलं पाहिजे, पण गायला आपण दर गुरुवारी गुरुवारी हे हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ त्यामध्ये आपण गायला खाऊ घालायचा आहे. आणि ते का कशा प्रकारे खाऊ घालायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, तुमचं जर जर तुम्हाला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हरभऱ्याची डाळ ही आपल्या गुरुशी निगडीत आहे, गुरुशी त्याचा संबंध आहे. त्यामुळे काय होतं ना की आपलं ग गुरुबळ हे मजबूत होत असतं. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे बघा, gaumata आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तेहतीस कोटी देव हे आपल्या गायीमध्ये वसतात. गायीचं दर्शन घेतल्याने आपल्या तेहतीस कोटी देवांचं दर्शन घेतल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. हे गाय ही अत्यंत अशी पवित्र आहे आणि तिची जर आपण सेवा केली ना तर आपल्याला ते पुण्यफळाच्या काही त्या त्यांची सेवा म्हणजे आपल्या धार्मिकरित्या सेवे सेवेपेक्षा काही वेगळी नाही आहे. तर हे बघा, आपल्याला गाईची हरभराची डाळ आणि गूळ हा आपल्याला कशा प्रकारे खाऊ घालायचा आहे. तर हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा आपल्याला अगोदर आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या त्या गाईला आपल्या समोर हा खाऊ घालायचा आहे. आपल्या हातांवरच तो खाऊ घालायचा आहे, याची दक्षता घ्या. कारण जेव्हा हे बघा, काही शास्त्रांमध्ये आपण असं अजूनही असे काही लोक आहेत जे आपला हात बघून देखील आपलं भविष्य सांगतात. तर हे बघा, मी आता बरेच जणांचे आता नवीन विचार आहेत, नवीन संकल्पना आहेत बऱ्याच जणांच्या, पण ही सुद्धा गोष्ट, ही सुद्धा शास्त्र हात हस्तरेषांचं शास्त्र देखील इथे अवलंबून आहे. हस्तरेषांचं शास्त्र देखील या जगात अजून कुठेतरी आहे आणि त्याला देखील तितकंच महत्त्व आहे. हे बघा, असं मानलं जातं की जेव्हा गाय ही आपल्या हातावरची ती हरभऱ्याची डाळ आणि गूळ ही चाटून खाते, आता गायीला काय हात वगैरे नाही आहे, तेव्हा ती आपल्या हातावरून ते चाटूनच खाणार झाली.
तर जेव्हा ती गाय आपल्या हातावर चाटते ना, तेव्हा आपल्या हातांच्या रेषा ज्या काही आपल्यावर जे काही संकट येणार आहे, जे काही विघ्न येणार आहे किंवा आपल्या हातांच्या रेषा जर कुठे वाईट असतील तर त्या सरळ होत असतात, तर त्या चांगल्या होत असतात असं मानलं जात असतं. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे ऑलरेडी, आणि तुम्हाला जर घ्यायचा असेल तर नक्की पाच गुरुवार फक्त ही सेवा करून बघा. तुम्ही कंटिन्यू जरी केली तरी अतिउत्तम आहे, त्याचं पुण पुण्यफळ हे तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, कुठलीही सेवा कधीही वाया जात नाही, आपल्याला ती कुठे ना कुठे मदत करते म्हणजे करते, कुठे ना कुठे आपल्याला त्याचं फळ भेटतं म्हणजे भेटतंच असं आहे. त्यामुळे आपल्याला हा छोटासा उपाय हा करायचा आहे. तुम्ही गुरुवारी केला, रोज देखील केला तरी अतिउत्तम आहे, पण रोज नाही जमत आता बऱ्याच जणांना, तर त्यांनी प्र-, फक्त गुरुवारी केला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय हा सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल गुरुवारी तेव्हा देखील करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे बघा, गुरुवार आहे, आपल्याला भरपूर कामे देखील असतात आणि आपल्याला भरपूर अशी सेवा देखील करायची असते या दिवशी. त्यामुळे आपण जेव्हा पण आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता गायचा, त्यामध्ये काहीही हरकत नाही. आता बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडतो की आम्ही शहरात राहतो त्यामुळे आम्हाला गायी भेटत नाही वगैरे. तर हे बघा, शहरात सुद्धा गोशाळा म्हणून असतात किंवा डेअरी असतात, त्या तिथे देखील गायी असतात काही वेळेस. तर ज्या डेअरीवर असेल किंवा गोशाळेमध्ये असेल तर तिथे देखील तुम्ही हा आठवड्यातून एक दिवस काढून तुम्ही आपल्याला फक्त पाचच गुरुवार हा उपाय करून बघायचा आहे, तर तुम्ही तो करून पाहू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही गोशाळेत जाऊन देखील गायीला हे खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही फुटाणे आणि गूळ हे दत्त महाराजांच्या मंदिरात नेऊन देखील तुम्ही तिथे ठेवू शकता, जेणेकरून काय होईल की गुरुवारी, कारण जेणेकरून काय होईल ना, तुम्ही आर आरतीच्या अगोदर जर त्यांना नेऊन ठेवला तिथे तर तो प्रसादरूपी सगळ्यांना वाटला जाईल आणि त्याच निमित्ताने आपल्याकडून एक दान होत असतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्वामींच्या केंद्रात मठात जात असाल तर तुम्ही पिवळी वस्तू म्हणजे केळीच घ्या, ती देखील ठेवू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर फक्त आरतीच्या अगोदर गेलो आपण तर ती प्रसादरूपी हे सगळ्यांना वाटलं जातं, त्यामुळे आपलं एक दान होत असतं. जर तुम्ही आरतीच्या नंतर गेले किंवा आरती सुरू असताना गेले तर तो तिथे तिथेच ठेवून द्या, जेणेकरून दुसऱ्या दिवशी जेव्हा पण काही प्रसाद होईल, जेव्हा पण जेव्हा आरती होईल तेव्हा तो प्रसादरूपी वाटला जाईल. तर अशी आपल्याला ही सेवा करायची आहे. हे बघा, त्या निमित्ताने आपलं एक दानसुद्धा होणार आहे किंवा तो प्रसाद तुम्ही थोडासा घरी घेऊन या आणि स्वतः खा आणि बाकीचा तिथेच ठेवून द्या तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. पण हा एक गाईचा जो गोमातेचा उपाय आहे तो आपल्याला हा नक्की आवर्जून एकदा तरी करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तर अशी छोटीशी माहिती होती, ही छोटीशी सेवा होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झाल त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.